तो चलिए शुरू करते हैं।
पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, आई ए एस बनो और देश को संभालो।
तर नमस्कार मित्रांनो, तर आज आपण बघणार आहोत S P P U F E दोन हजार चोवीस pattern unit five application of differential equation. त्यात आपला नेक्स्ट टॉपिक आहे हीट फ्लो. हीट फ्लो हा पाच मार्काला किंवा चार मार्काला विचारला जातो. त्यात आपण फॉर्म्युला बघू. फॉर्म्युला काय आहे? Q is equal to minus K A D T by D X. तुमचा के म्हणजे काय? हा कॉन्स्टंट आहे, thermal conductivity constant. Okay, A म्हणजे काय? एरिया. आता एरिया म्हणजे स्टीम पाईप हा सर्कलच्या फॉर्ममध्ये असतो. खाली बघा, सर्कलच्या फॉर्ममध्ये असतो. त्याचा एरिया आपल्याला इथं टाकावं लागते ए. आणि D T by D X हा काय असतो? टेम्परेचर ग्रॅडियंट असतो. आणि क्यू म्हणजे हीट लॉस्ट. ओके, तर आपण त्याचे एक्झाम्पल सोडू जे की चार किंवा पाच मार्कला येतात. आता बघा, मला सिम्पल वेमध्ये समजून सांगतो. आता इथं काय दिलेलं आहे? गिवन. आता तुम्ही क्वेश्चन वाचा. A steam pipe twenty centimeter in diameter which is protected with a covering six centimeter. आधी मी फक्त एवढंच वाक्य बघतो. A steam pipe is twenty centimeter in diameter. Diameter म्हणजे काय? आता ही हा सर्कल आहे, बरोबर? हा सर्कल आहे किंवा हा पाईप आहे, याची डायमीटर दिलेली आहे आपल्याला किती? ट्वेंटी दिलेली, ट्वेंटी डायमीटर दिलेली. त्याची रेडियस काय येईल? रेडियस काय असते? डायमीटरच्या हाफ असते, म्हणजे ट्वेंटीच्या हाफ रेडियस किती येईल? टेन येईल, बरोबर? म्हणजे आता याची रेडियस किती असेल? याची रेडियस ही एवढी, ही रेडियस किती? टेन सेंटीमीटर बघा. ओके, त्याच्यानंतर नंतर with a covering six centimeter thick for which the coefficient of thermal conductivity. नंतर त्याला सिक्स सेंटीमीटरने कव्हरिंग केलेलं आहे, म्हणजे इथून टेनपासून पुढे हे किती आहे? सिक्स सेंटीमीटर, बरोबर? तर नंतर बघा, आपल्याला केची व्हॅल्यू दिलेली. के किती दिलेला आहे? Zero point zero two. आता आपण इथे के राईट करून घेऊ, zero point zero zero three. Okay, calorie per centimeter. In a steady state, find the heat lost per hour through a meter length of the pipe if inner surface of the pipe is at two hundred degree Celsius. तर जो इनर सरफेस आहे म्हणजे हा मधला, याचा टेम्परेचर किती आहे? Two hundred degree Celsius. आणि नंतर and the outer surface of covering, he ji covering केली सिक्स सेंटीमीटर, त्याचं टेम्परेचर किती आहे? Thirty degree Celsius, thirty degree Celsius.
तर बघा, आता आपल्याला इथं काय करायला लावलं त्यांनी? हीट लॉस काढायला लावलं. पर हवर पर हवर पर हवरसाठी काढायला लावलं. आता पर हवर जे आले, आता क्यूची जी आपल्याला व्हॅल्यू भेटेल, जे आन्सर येईल ते प्रॉपर आन्सर नसणार आहे, कारण आपण त्याला पर हवरमध्ये कन्वर्ट नाही केलेलं अजून. आणि जर केलं तर कसं कन्वर्ट करायचं त्याला? काय, हंड्रेड इंटू सिक्स्टी इंटू सिक्स्टीने मल्टिप्लाय करायचं, आपल्याला पर हवरमध्ये हीट लॉस भेटेल, पर हवरमध्ये हीट लॉस भेटेल, बरोबर. चला, आता आपण कंडिशन राईट करू. आता फर्स्ट पाईप, फर्स्ट पाईपसाठी आपण एक्सची व्हॅल्यू बघू. आता मी पहिले फॉर्म्युला राईट करून घेतो. Q is equal to, formula काय? Q is equal to minus K A D T by D X हा फॉर्म्युला आहे. ओके, आता तुम्ही बघा कंडिशन मी कसा राईट करतो. आता पहिलं सर्कल घेऊ. पहिलं सर्कल त्याच्या एक्स म्हणजे एक्स आपण रेडियस किती आहे पहिले गिवन, मी पहिलं गिवन राईट करतो. एक्स, पहिलं एक्सची व्हॅल्यू किती आहे? Ten centimetre. Okay, त्याचं टेम्परेचर किती आहे? Two hundred degree Celsius. त्याच्यानंतर दुसरं सर्कल आउटरिंग कवरिंगचं ते किती आहे? त्याचं त्याची रेडियस किती आहे ही? आता रेडियस कशी असेल? आता हा पूर्ण सर्कल आहे म्हणल्यावर इथं सेंटर पॉईंट इथं आहे. आता याची ही पण रेडियस आणि ही पण, म्हणजे इथंवर रेडियस असणार आहे. आता हा दहा टेन टेन प्लस सिक्स म्हणजे सिक्स्टीन, सिक्स्टीन सेंटीमीटर याची काय असणार आहे? रेडियस असणार आहे. तर आपण नेक्स्ट सर्कलची रेडियस किती? Sixteen centimetre. त्याचं टेम्परेचर किती आहे? Thirty degree Celsius. आता बघा, आता फॉर्म्युला आपण राईट करू. Formula Q is equal to minus K A D T by D X. आता मी फॉर्म्युला तुम्हाला कसा हे करायचं ते सांगतो. Q is equal to minus K, area काय असतो? टू पाय आर असतो. आता आर असतो, पण आपण इथं काय घेतलेलं आहे? एक्स घेतलेला आहे. मग आपण एक्स घेऊ, X into D T by D X, बरोबर. आता मी ज्या एक्सच्या टर्म इथं काय करतो, व्हेरिएबल सेपरेबल फॉर्म वापरतो. मी एक्सच्या टर्म बाजूला काढून घेतो. एक्स इकडं आणला मी, one by X into D X is equal to Q तिकडं मल्टिप्लाय ना, minus K two pi upon Q into D T. Okay, चला आपण इंटिग्रेशन घेऊ. Take integration.
ठीक, इंटिग्रेशन. तर इंटिग्रेशन घेतल्यानंतर काय येईल? Integration one by x d x is equal to minus k two pi upon Q, हा कॉन्स्टंट आहे हे सगळं, इंटू डी टी. आता बघा वन बाय एक्स, एक्स म्हणजे रेडियस काय दिलेली, जे मोठं सर्कल आहे, जे मोठं आधी जे सर्कल त्याची रेडियस आधी घ्यायची. इथं काय येईल सिक्स्टी, त्याच्यानंतर खाली टेन. ओके, त्याच्यानंतर आता याचं टेम्परेचर किती आहे, सिक्स्टीचं टेम्परेचर किती, thirty degree Celsius, thirty degree Celsius. त्याच्यानंतर याचं किती आहे, टू हंड्रेड डिग्री सेल्सिअस, बरोबर. चला आता आपण सॉल्व करू. आता बघा आपण इंटिग्रेशन घेऊ. इंटिग्रेशन वन बाय एक्स integration काय येतं, लॉग एक्स, आता हे किती आहे थर्टी सिक्स्टी आणि इकडं वर, वर सिक्स्टीन खाली ten, equal to minus k as it is two pi एक कॉन्स्टंट आहे अपॉन क्यू. आधी याचं काय येतं टी, टेम्परेचर खालचं टू हंड्रेड वरचं तीस. ओके, चला आता आपण upper limit minus lower limit वापरू. याचं काय येईल log sixteen minus log ten equal to, आता मायनस केची व्हॅल्यू किती आहे, के किती दिलेलं आहे आपल्याला zero point minus zero point zero zero three, zero point zero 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 three into two into three point one four upon Q as it is into आता टी, टी किती दिलेला आहे थर्टी मायनस टू हंड्रेड, इथं मायनस. ओके, आणि इथं काय येईल लॉगची प्रॉपर्टी, डिवाइडची प्रॉपर्टी काय असते sixteen by ten equal to, आता मायनस, आता इथं काय येईल मायनस, इथं बघा minus zero point zero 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 three into two into three point one four upon Q into minus one seventy. आता हा मायनस आणि हा मायनस काय कॅन्सल होईल. ओके, आता आपल्याला क्यूची व्हॅल्यू काढायची आहे. क्यू इकडं न्यायचा, क्यू इकडे मल्टिप्लाय मल्टिप्लायला जाईल, हा मल्टिप्लाय इकडे येताना डिवाइडला येईल. Zero point zero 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 three into two into three point one four upon log Sixteen by ten. Okay, आणि इंटूवर वन सेवन्टी. आता आपण आन्सर काढू कॅल्सीमध्ये. तर बघा, आपलं जे आन्सर येईल ते प्रॉपर येणार नाही, त्यासाठी आपल्याला इथं लॉग आहे, तर कॅल्सीमध्ये आपल्याला एल एन पुट करायचं आहे. आणि मी तुम्हाला इथं लिहून देतो, कॅल्सीमध्ये एल एन घेणे. ओके, चला आपण व्हॅल्यू काढू. तर न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटरवर zero point zero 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 three into two into three point one four two upon किती एल एन काय सिक्स्टीन अपॉन टेन. किती येतं आन्सर आपलं? वर आपलं वर आपलं मल्टिप्लाय करायचं बाकी इथं one seventy one seventy two one seven zero. किती आला आन्सर बघा, zero point six eight one eight seven. आता हे क्यूची व्हॅल्यू आली. आपल्याला त्यांनी काय काढायला लावलं आहे? Heat find heat lost per hour, पर हवरसाठी काढायला लावलं. पर हवरसाठी क्यूची व्हॅल्यू कशी? Zero point six eight one eight seven into त्याला हंड्रेडनी इंटू सिक्स्टी इंटू सिक्स्टीनी मल्टिप्लाय करायचं. ओके, आता याच्यात आन्सर निघालं आपलं is equal to, me into करतो किती, one zero zero into sixty into sixty. काय आन्सर आलं? Q is equal to two four five four seven five point two one zero nine. Okay, per calorie. हे आपलं आन्सर आलेलं आहे, हे आन्सर आलेलं आहे. तर बघा, एकदम सिम्पल पद्धतीत मी सांगितलेलं आहे. आधी जे सिक्स्टीन, आता इथे इंटिग्रेशन घेताना इंटिग्रेशन घेताना मी जे आधी मोठं सर्कल आहे त्याचं एक नंबरला पुट केलं आणि नंतर लहान सर्कल, इथं ते सेम टेम्परेचर पण लहान मोठ्या सर्कलचं आधी, त्याच्यानंतर नेक्स्ट सर्कलचं, आणि मग व्हॅल्यू काढली आपण. आता नेक्स्ट एक्झाम्पल आपण बघू, त्यात सेकंड वे. तर आता बघा, नेक्स्ट पाईप काय दिलेला आहे? Twenty centimeter diameter. Okay, twenty centimeter diameter म्हणजे रेडियस किती आहे? टेन, बरोबर. त्याच्यानंतर at steam one fifty degree Celsius. आता त्याचं टेम्परेचर किती आहे? वन फिफ्टी डिग्री सेल्सिअस आहे. एक मिनटं, टेम्परेचर किती? One fifty degree. पहिल्या सर्कलचं टेम्परेचर किती? One fifty degree Celsius. त्यानंतर it protected with covering five centimeter thick. त्याला नंतर कवरिंग किती केलं आहे? फाईव्ह सेंटीमीटरनी कवरिंग केलं आहे. त्याच्यानंतर फॉर के, केची व्हॅल्यू किती दिली? Zero point zero zero two five. If the temperature of outer surface covering is forty degree. आता आउटरचं किती दिलं? Forty degree Celsius. त्याच्यानंतर find the temperature of half way through the covering under the steady state condition. Okay, आता मी कंडिशन राईट करतो. कंडिशन कंडिशन बघा. आता फर्स्ट सर्कल आहे, फर्स्ट सर्कल मी घेतो. फर्स्ट सर्कलसाठी एक्सची व्हॅल्यू किती आहे? टेन. टेम्परेचर किती आहे? One fifty degree sir Celsius. त्याच्यानंतर आता सेकंड सर्कलचे रेडियस काय असणार आहे? याची सम असणार आहे, इथून सेंटरपासून तर एंडपर्यंत रेडियसची सम असणार आहे, म्हणजे किती येईल त्याची? फिफ्टीन. आणि टेम्परेचर किती आलं? Forty degree Celsius. आता तिने थर्ड काय सांगितलं? Find the temperature of half way. आता हाफ वे टेम्परेचर फाइंड करायला लावलं. हाफ वे, हाफ वे म्हणजे काय? आता बघा, आता ही जी रेडियस आहे, सॉरी, हां, इथून जी जी आउटर करिंग कवरिंग आहे ही फाय सेंटीमीटरची, याच्या हाफ किती होईल? म्हणजे फायच्या हाफ किती? टू पॉईंट फाईव्ह. म्हणजे याचं सेंटर किती असणार आहे? Two point five. आता याचा हाफ वे काढायला लावला म्हणजे इथून तर जी ही असणार आहे, ओके, तर ही टू पॉईंट फाईव्ह आणि याच्यात plus ten, two point five plus ten किती आलं? Twelve point five. Okay, twelve point five आपल्याला त्याची रेडियस काढायची पुढं. ही half way, sorry half way, मग एक्सची व्हॅल्यू किती आली? ट्वेल्व पॉईंट फाईव्ह, बरोबर. आता चला आपण कंडिशन वाईज इक्वेशनमध्ये पुट करून आन्सर काढू. तर बघा, तर इथं आपण आता आपल्याला ह्या ती तीन कंडिशन दिलेल्या आहे, आपण घेतल्या. आता फॉर्म्युला आपण राईट करू.
Q is equal to minus K A D T by D X. Okay, आता फॉर्म्युला, तर Q is equal to minus K. आता हे पण सर्कल आहे, म्हणजे याची एरिया काय असेल? टू पाय एक्स, इथं काय आला? D T by D X. आता इथं व्हेरिएबल सेपरेबल फॉर्म वापरू आपण. चला, x one by x into D X is equal to minus K upon two pi ब्रॅकेटमध्ये as it is upon Q इकडं आला इथं इंटू डी टी. आता चला, आता इंटिग्रेशन घ्यायचं आपल्याला. इंटिग्रेशन घेऊ बोथ साईडला. Integration of one by x D X is equal to minus K constant upon into two pi upon Q हे कॉन्स्टंट आहे इंटू डी टी. आता वर बघा, मी तुम्हाला ट्रिक्स काय सांगितलेली, जे मोठं आहे, ज्याची रेडियस मोठी आहे ते आधी घ्यायचं आहे आपल्याला, ते वर टाकायचं आहे, बरोबर ना? आता वर तुम्हाला बघा, मी वर तसं सांगितलेलं आहे वरच्या एक्झाम्पलमध्ये, ज्याची रेडियस मोठी ते आपण एक नंबरला घेतलेलं आहे. तसं सेम इथं खाली पण तेच करायचं, ज्याची रेडियस मोठी ते आपण वनला आधी एक नंबरला पुट करू. जे फिफ्टीनची रेडियस आहे मोठी ना, आपण फिफ्टीनला फर्स्ट प्रेफरन्स. त्यानंतर तिचं टेम्परेचर किती? फोर्टी. ओके, नंतर टेन, त्यानंतर इथं किती आहे टेम्परेचर बघा, इथं फिफ वन फिफ्टी, वन फिफ्टी. आता बघा, चला इंटिग्रेशन घेऊ. इथं one by x integration log x bracket into upper limit fifty, lower limit ten equal to minus K as it is राहून देऊ, मी नंतर पुट करतो अपॉन टू. आता इथं टी, इथं किती? Upper limit forty, lower limit one fifty, बरोबर. चला मी आता व्हॅल्यू पुट करतो. तर लॉग लॉग एक्स आहे म्हणजे log fifteen minus log ten equal to minus केची व्हॅल्यू किती आहे? इथं केची व्हॅल्यू किती दिलेली आहे आपल्याला? Zero point zero zero two five, zero point zero zero two five, okay, into two into three point one four two. आता आता याचं इथं करून घेतो मी. टी ना, अप्पर लिमिट किती? फोर्टी मायनस वन फिफ्टी म्हणजे किती आला? Minus one hundred ten. Okay, one hundred ten आणि हा मायनस, हा मायनस आणि हा मायनस कॅन्सल होऊन जाईल. Minus one hundred ten upon इथं किती क्यू, क्यू आपल्याला क्यू काढायचा आहे, बरोबर. आता हा मायनस आणि हा मायनस कॅन्सल होईल, त्याच्यानंतर हा क्यू इकडे येईल आणि लॉग फिफ्टीन अपॉन इथं log fifteen minus log ten हे अपॉनला जाईल. आता मी इक्वेशन रिअरेंज करून घेतो. Zero point zero zero two five into two into three point one four two into one one zero upon log fifteen upon ten. Okay, आता याचा आन्सर आपण कॅल्सीमध्ये काढू. कॅल्सीमध्ये आपल्याला लॉगच्या ऐवजी काय घ्यायचं आहे, एल एन. आता मी कॅल्सीमध्ये पुट करतो. डिनॉमिनेटर न्यूमरेटर वर किती zero point zero zero two five, okay, into two into three point point three point one four one four two into one one zero खाली अपॉन एल एन किती फिफ्टीन अपॉन टेन. आता इथं ब्रॅकेट चुकलं, ब्रॅकेट देऊ नीट. ओके, आन्सर किती आला, क्यू किती आला, four point twenty six two zero इथं पर कॅलरी. हे आन्सर आलं आपलं याच्यासाठी क्यू आला. आता नेक्स्ट कंडिशन बघू. नेक्स्ट कंडिशनला आपल्याला त्यांनी काय करायला लावलं, टेम्परेचर फाइंड करायला करायला लावलं. आता नेक्स्ट कंडिशनमध्ये आपल्याला घेताना ना फर्स्ट आणि ह्या दोन घ्यायच्या आहे. पहिल्या कंडिशनसाठी आपण पहिल्या दोन ह्या कंडिशन घेतल्या, नेक्स्ट याच्यासाठी फर्स्ट आणि थर्ड घ्यायचं आहे सेकंडसाठी. ओके, तर सेकंड कंडिशन आपण इथं राईट करून घेऊ. सेकंड कंडिशन एक्स किती आहे, तर सेकंड कंडिशन एक्स किती आहे फिफ्टीन, त्याच्यानंतर सॉरी सॉरी एक्स किती आहे टेन, मी इथं फिफ्टीन घेतलं, एक्स टेन, त्याचं टेम्परेचर किती आहे, Temperature one fifty degree Celsius. त्याच्यानंतर दुसऱ्या सर्कलचे हाफ वे म्हणजे ट्वेल्व पॉईंट फाईव्ह आणि त्याचं टेम्परेचर किती माहीत नाही, ते आपल्याला काढायचं आहे. सेम फॉर्म्युला सेम फॉर्म्युला आपण इथे यूज करू. Q Q is equal to minus K A D T by D X, बरोबर. चला आता Q Q is equal to minus K, इथं काय येईल टू पाय एक्स इथं upon into D T by D X. आता व्हेरिएबल सेपरेबल व्हेरिएबल सेपरेबल आपण वापरू. इथं काय येईल one by x into D X is equal to minus K as it is into two pi upon Q, Q इकडे मल्टिप्लायला इंटू डी टी.
बघा, इंटिग्रेशन घेऊ. One by x into d x is equal to minus K two pi upon Q. याचं इंटिग्रेशन काय? D T, D T. आता आता बघा, जे सगळ्यात जास्त ज्याचे रेडियस आहे ते आपण आधी पुट करतो. दिला मी रेफरन्स इन वर किती? ट्वेल्व पॉईंट फाईव्ह अपॉन किती? तर लोअर लिमिट किती? टेन. नंतर परत याचं टेम्परेचर याचं टेम्परेचर इथं काय येईल? टी. खाल नंतर याचं वर वरचं टेम्परेचर म्हणजे किती? One fifty degree. Okay, चला आता मी डेरिव्हे इंटिग्रेशन घेतो. Log one by x integration log x, वर upper limit twelve point five, lower limit ten, equal to minus K. Me as it is आधी राहून देतो. मी आधी तुम्हाला इंटिग्रेशन सांगतो. क्यू याचं इंटिग्रेशन काय आलं? टी, वर वर टी आणि खाली वन फिफ्टी. ओके, आता चला मी व्हॅल्यू पुट करून आन्सर काढ काढायचा प्रयत्न करतो. आता log one twelve point five minus log ten equal to, आता के किती आहे आपल्याला? Zero point zero zero two five into two into three point one four two. आपला क्यू काय आला? क्यू बघा, four point two six zero, four point two six zero, बरोबर. इंटू आता टी मायनस वन फिफ्टी. हे ॲज it is राहून द्यायचं, याचा आपल्याला उपयोग नाही. मी तुम्हाला सांगतो कसं करायचं. आता हे बघा, हा न्यूमरेटर डिनॉमिनेटरला हा इकडं मल्टिप्लायला येईल. इक्वेशन मी अरेंज करतो. इक्वेशन बघा मी कसं अरेंज करतो. लॉग ट्वेल्व आहे ना, twelve point five upon ten into काय येईल? Four point two sorry four point two six two zero upon किती? Zero point zero zero two five into two into three point one four two आणि equal to T minus one fifty, बरोबर. आता मी याचे आन्सर काढतो कॅल्सीवर. कॅल्सीवर मी न्यूमरेटर डिनॉमिनेटर वर किती? एल एन किती? Twelve point five five upon ten bracket into four point two six two zero अपॉनला काय? Zero point zero zero two five into two into three point one four two. याचा आन्सर किती आलं? सिक्स्टी पॉईंट किती आलं?
सॉरी, आपल्या इथं मायनस राहिलेला आहे, इथं मायनस, इथं मायनस, म्हणजे आन्सर काय येईल? मायनसमध्ये येईल झिरो, किती येईल? Sixty point five three seven. इथं मायनसमध्ये आन्सर येईल. ओके, बरोबर, equal to T minus one fifty. आता टेम्परेचर बघा, आता इथं टी ना मायनस आहे, इथं मायनस फिफ्टी, इकडे तर हा प्लस होईल, म्हणजे काय येईल? Minus sixty point five three seven plus one fifty equal to T. आता कॅल्सीवर मी तुम्हाला काढून दाखवतो. Minus sixty point five three seven plus one five zero आलं टेम्परेचर. टेम्परेचर किती आलं? Eighty nine point forty degree से फोर डिग्री सेल्सिअस हे आलं टेम्परेचर. टेम्परेचर आता बघा सेम आहे. ट्रिक्स तुम्हाला काय फॉलो करायची, फक्त घेताना आधी फॉर्म्युला व्यवस्थित घ्या, त्याचा व्हेरिएबल सेपरेबल फॉर्म फॉर्म वापरा. त्यानंतर आपल्याला जी मोठी रेडियस दिली ती आधी पुट अप्पर लिमिटला घ्या, त्यानंतर लोअर लिमिटला जी छोटी रेडियस ती घ्या, त्यानुसार त्याचं टेम्परेचर घ्या आणि लिमिट इंटिग्रेशन घेऊन त्याच्या लिमिट पुट करून नीट व्यवस्थित आन्सर काढा. खूप सोपं आहे, इझिली तुमचे फाईव्ह मार्क्स हातात असतील. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.